जय काडसिद्ध. दासबोध हा ग्रंथ आपल्या संप्रदायाचा प्रमाण ग्रंथ आहे आणि त्याची विवरण आपण नेहमी नि, नेहमीच करत असतो. तर त्यामध्ये एक ना अतिशय खूप महत्त्वाचा एक भाग समर्थ रामदासांनी समजावलेला आहे. काय होतं, आपल्याला भक्ती करायची भक्ती करायची मग जर भक्ती करायची असेल ना तर भक्तीसाठी राज्यसुद्धा आपलं असायला पाहिजे. कळलं की नाही? आणि हे हे त्यांनी विशेष खूप महत्त्वाचा एक समास त्यांनी घेतलेला आहे. त्यांनी काय म्हटलं, पहिले ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे सावधपण सर्व विषयी आणि चौथा अत्यंत साक्षेपी. ह्या चार गोष्टी आहेत ना दासबोधाचं त्यांनी पिलर म्हटलेलं आहे, दासबोधाचं पिलर. आणि इतकंच नाही, आपल्या जीवनाचं सुद्धा हे स्तंभ आहे, आधारस्तंभ आहे. काय होतं, पहिलं हरिकथा. हरिकथा का होतं? हरिकथांच्या माध्यमातून आपल्याला अनेक पूर्वापारपासून ज्या ज्या घटना घडलेल्या त्या सगळ्या घटनांचा अर्थ कळायला लागतो. कुठल्या प्रसंगी कोण कशा पद्धतीने वागलंय, कुठल्या प्रसंगी कोणी कसं आचरण केलेलं आहे आणि आपण सुद्धा कसं वागायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हरिकथांच्या माध्यमातून समजतात. आणि हरिकथांमध्ये शुद्ध ज्ञानाचं प्रबोधन केलं जातं. त्या कथा ऐकता ऐकता आपण तल्लीन होत जातो, तल्लीन होत जातो. कळलं की नाही? श्रीकृष्णाचं वर्णन म्हणा अनेक अनेक प्रकारच्या, कळलं की नाही? म्हणून हरिकथांना विशेष महत्त्व दिलेलं आहे. तर पहिलं हरिकथा निरूपण, दुसरं ते राजकारण. पहिले हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण. राजकारण म्हणजे काय? राज्य आपलं असायला पाहिजे. लक्षात घ्या, आज आज जर आपण पाहिलं भरतभूमीची जर आपण अवस्था पाहिली, जेव्हा परकीय आक्रांत आपल्या भरतभूमीवर आले तर त्यांनी कशा पद्धतीने आपल्याला छळलेलं आहे, संपूर्ण प्रजेला कशा पद्धतीने आक्रांताने छळलेलं आहे, कळलं की नाही? म्हणजे हे सगळं थांबवायचं असेल तर राज्य आपलं असायला पाहिजे. आणि म्हणून राजकारणामध्ये विशेष महत्त्वाचं मानलेलं आहे. त्यामध्ये आपल्याकडे म्हणून बघा, आपले सगळे देव आहेत ना, प्रत्येक देवाच्या हातामध्ये शस्त्र आहे आणि शास्त्र पण आहे. शास्त्र कशासाठी? प्रबोधन, प्रबोधन. आणि शस्त्र कशासाठी? परक्रिया आक्रांता जर आले तर त्यांचा बिमोड करण्यासाठी, त्यांचा पारिपत्य करण्यासाठी हातामध्ये शस्त्राची आवश्यकता असते. कळलं? हे महत्त्वाच्या गोष्टी समजावल्या. दुसरे राजकारण, तिसरं सावधपण सर्व विषयी. बघा, अतिशय सावध राहायला पाहिजे. कारण काय होतं, आजकाल काय झाले ना, अनेक प्रकारचे षडयंत्र तयार झालेले आहेत. कोण कधी म्हणजे आपल्याशी कधी कोण चुकीच्या पद्धतीने वागायला लागेल, कळलं की नाही, आपल्या विरोधात जाईल ह्याची कल्पना सुद्धा आपल्याला येत नाही. म्हणून सावधपण सर्व विषयी, सावध राहिलाच पाहिजे. कळलं की नाही? आणि याच्यासाठी बघा महाभारतामध्ये खास विदुर नीती सांगितलेली आहे. श्रीकृष्ण भगवान बघा कशा कशा पद्धतीने संपूर्ण भरतभूमीमध्ये कुठे काय चाललंय, कुठे काय चाललंय, सगळ्याचं ज्ञान श्री श्रीकृष्ण भगवंताला होतं. म्हणजे सावधपण सगळ्या बाबतीत सावधपणे राहिलाच पाहिजे. आणि चौथं काय म्हटलं, साक्षेपी उद्योगरत राहायला पाहिजे.
म्हणजे कार्य कार्यकुशल अनेक प्रकारची कार्य तर करतच राहायला पाहिजे. श्रीकृष्ण भगवंताचं आपण पाहतो ना, त्याचं काय चक्र आणि शंख आणि चक्र त्याचं हे म्हटलेलं आहे. शंख म्हणजे काय? शंख म्हणजे उद्घोष करणं, सगळ्यांना जागं करणं, जागं करणं. आणि चक्र म्हणजे काय? चक्र म्हणजे चक्रासारखा घुमत होता श्रीकृष्ण भगवान सगळ्या ठिकाणी. आणि भरतभूमी कुठे काय चाललंय, कुठे काय चाललंय, कुठे काय चाललंय, सगळ्याची माहिती तो घेत होता. आणि म्हणून महाभारतासारख्या युद्धामध्ये इतके मोठे धुरंधर प्रतिस्पर्धी असून सुद्धा श्रीकृष्ण भगवाननी पांडवांना विजय मिळवून दिलं. कसं? कारण सगळ्या प्रकारचं ज्ञान श्रीकृष्ण भगवंताला होतं. कळलं? म्हणून सावधपण सर्व आणि अत्यंत उद्योगरत. आता उद्योगरतचा आणखी एक भाग मी सांगतो. महाभारत युद्धानंतर काय झालं? अठरा अक्षणी इतकं सैन्य मारलं गेलं, म्हणजे मी त्याचा हिशोब सांगितला गेल्या वेळेला, चाळीस लाख माणसं मारली गेली. आता चाळीस लाख मार माणसं मारली गेल्यानंतर समाजाची अवस्था कशी झाली असेल? त्यामध्ये अनेक प्रकारच्या स्त्रिया म्हणा, मुलं म्हणा, म्हातारी म्हणा, यांची काय स्थिती झाली असेल? पण श्रीकृष्ण भगवंताने काय केलं? छत्तीस वर्ष पांडवांना राबवलेलं आहे. म्हणजे सा उद्योगरत अनेक प्रकारचं कार्य करायला लागून पुन्हा समाजाची अवस्था पूर्वस्थितीमध्ये आणलेली आहे. कळलं की नाही? म्हणजे हे महत्वाचे भाग आहेत. म्हणून काय होतं, भक्तीसाठी राज्य आपलं असायला पाहिजे. नाहीतर बघा, आपण मंदिरामध्ये भक्ती करायची आणि कोणीतरी आक्रांता येतात आणि तिथे काहीतरी झमेला करतात, असं होता नये. म्हणजे हे अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत, ते आपण समजून घ्यायलाच पाहिजे. आणि ह्या आपल्या परंपरेने शिकवलेल्या आहेत, ह्या आपल्या सद्गुरूंनी शिकवलेल्या आहेत. रामदास स्वामींनी पहा, शिवाजी महाराज शिवाजी महाराज आणि जिजामाता ह्यांचं कार्य आपण कधीही विसरू शकत नाही. म्हणजे ज्या वेळेला परकीय आक्रांता होते, मोगल साम्राज्य होतं, आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांनी जे कार्य सुरू केलं, कळलं की नाही? शहाजी राजे जे होते, शहाजी राजांना शिवाजी महाराजांना अनेक प्रकारचे सहाय्य केलं. नंतर जिजामाता आणि ह्यांनी सहाय्य करून हिंदवी पतपातशाही जी आहे ती निर्माण केली. कळलं की नाही? म्हणून आज आपण शांततेने जगतो, ह्याचं कारण काय? शिवाजी महाराज, जिजामाता, समर्थ रामदास यांचं कार्य. कळलं की नाही? म्हणजे या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायलाच पाहिजे. आणि आपल्याला आपण नरदेह धारण करून भूमीवर आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपोआप आपल्याला शिकाव्या लागतात. कळलं की नाही? म्हणजे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजे, वेदांत समजून पाहायला घ्यायला पाहिजे, शास्त्र पण समजून घ्यायला पाहिजे आणि शक्ती पण अर्जित करायला पाहिजे. म्हणून आपण पाहिलं ना, आपण नवरात्रीमध्ये काय करतो? दुर्गा दुर्गा उपासना म्हणजे काय? शक्तीचं अर्जन करतो. म्हणजे आपल्याला जीवन जगण्यासाठी शक्तीची आवश्यकता आहे. त्यानंतर आपण काय करतो? लक्ष्मी म्हणजे वित्तार्जन करतो, वित्ताची आवश्यकता आहे. आणि त्यानंतर आपण सरस्वती पूजन करतो. म्हणजे आपल्याला ज्ञान प्राप्त करायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रकारे म्हणजे लक्ष्मी म्हणजे आपली पहिली संहार करणारी देवता दुर्गा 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 लक्ष्मी सरस्वती ह्या सगळ्यांचा आपण अर्जन करतो. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आपल्याला लक्षात घ्यायलाच पाहिजे. आणि त्याचबरोबर वेदांतामध्ये प्रवेश करून आत्मज्ञान प्राप्त करायला पाहिजे. शेवटी आपला सगळ्यांचा हाच निश्चय व्हायला पाहिजे, मी आत्मा आहे. जय Kadsiddha, जय Kadsiddha.